मुठभर कोथिंबीर, कोथिंबीर धुवून घेतली ती याच्यात टाकते. 2 साध्या मिरच्या, 1 लवंगी मिरची कट करून घेतली ते. 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंचाला थोडंसं कमी आलं, आलं कट करून घेतलं, लसूण आलं याच्यात टाकायचं. थोडंसं संदैव मीठ, अर्ध्या लिंबाचा रस याच्यात पिळायचा. लिंबू रसऐवजी तुम्ही दही वापरलं तरीही चालेल. मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. मिक्सरला हे अगोदर फिरवून घेतलं तर थोडंसं पाणी, परत मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. हिरवागार रंग आला, लिंबूमुळे याला रंग छान येतो. दही टाक. चटणी तुम्हाला अजून पातळ करायची असेल तर यामध्ये अजून थोडंसं पाणी टाका. कोथिंबीरीची हिरवीगार चटणी तयार. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.